महिषासूर नावाचा राक्षस माजला गेला बरं का. महिषासूर नावाचा राक्षस माजला म्हणजे उन्मत्त झाला. त्यानं ब्रह्मदेवाकडून वर प्राप्त करून घेतला आणि त्याला देवाधिकाकडून मरण नव्हतं बरं का. देवाने त्याला वर देऊन टाकला ब्रह्मदेवाने. आणि त्याला आता काही गोष्टी माणसाकडे आल्यानंतर माणूस हा उन्मत्त होत असतो बरं का. ही पूर्वीपासून चाललेली परंपरा आहे. तुम्ही आजही बघा, काही लोकांकडे जास्त काही असलं ना, ते समोरच्याला तुच्छ मानतात. त्याचं कारण पहिल्यापासून, महिषासुरापासून बरं का. आणि मग तो, त्याला मरण नव्हतं, त्याला पुरुषाच्या हाताने मरण नव्हतं गोरख महाराज, म्हणजे देवाच्या हाताने त्याला मरण नव्हतं. आता तो उन्मत्त वागू लागला. वागू लागल्यानंतर सर्व देवांनी मिटिंग घेतली दादा. आणि मिटिंग घेतल्यानंतर असं ठरवलं, आता याचा तर वध केला पाहिजे आपण. ब्रह्मदेवाने त्याला वर दिलाय, काय वर दिलाय, त्याला पुरुषाच्या हाताने मरण नाही. मग सगळ्या देवांच्या शक्तीतून एक शक्ती निर्माण केली आणि तिचं नाव जगदंबा कुलस्वामिनी भवानी आई. ती प्रगट झाली आणि प्रगट झाल्यानंतर तिनं युद्ध केलं. कोणासोबत? महिषासुराबरोबर. महिषासुराबरोबर युद्ध केल्यानंतर त्या ठिकाणी 9 दिवस युद्ध चालले. महिला मंडळ, किती? 9 दिवस युद्ध चालले. आईला त्या युद्धामध्ये बरं का, कधी म्हणजे उपवास घडला असेल आईला, आईला उपवास घडला. आईने कधी युद्धामध्ये घाई गडबडी चप्पल नसेल घातली, आईने विश्राम केला नसेल. आणि 9 दिवस युद्ध चालल्यानंतर 10व्या दिवशी त्या महिषासुराचा वध केला आणि वध